नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारा सकाळच्या नाश्त्यासाठी बन डोसा ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर आपण आता या रेसिपीचं प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी 1 कप रवा घेतलेला आहे, त्यानंतर अर्धा कप दही घेतलेला आहे, एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी स्टीलचा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता 1 कप रवा घालायचा आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा कप दही घालायचं आहे. त्यानंतर आपण हे मिश्रण आहे ते चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता, असं मिक्स करून घ्यायचं आहे व झाकण लावून 15 मिनिटं रेस्टला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इकडे मी एक फ्राय पॅन घेतलेला आहे. आपण आता याच्यामध्ये तेल घालणार आहोत. बघू शकता तुम्ही, असं तेल घालायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये जिरं आणि मोहरी घालणार आहोत. बघू शकता, व परतवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटं. बघू शकता तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला एक, व चांगला परतवून घ्यायचा आहे. 5 ते 6 मिनिटं परतवून घ्यायचं आहे. जास्त ओव्हरकुक नाही करायचं आहे आपल्याला इकडे. बघू शकता, कांदा आपला परतवून झालेला आहे. आपण आता गॅसची फ्लेम बंद करूया. 15 मिनिटं आपली झालेली आहेत. बघू शकता तुम्ही, आपलं बॅटर पण चांगलं फुगलेलं आहे. बघू शकता, आपण आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी घाला व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता, असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आता हे बॅटर आहे ते एका मिक्सरच्या भांड्यात काढणार आहोत व मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. बघू शकता, असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता, बॅटर मी मिक्सरच्या जारमध्ये असं काढून घेतलेलं आहे. आपण आता हे वाटणार आहोत. जसं डोशाचं बॅटर आहे तसंच आपल्याला इकडे वाटून घ्यायचं आहे. आपण आता हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत.
बघू शकता बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर आपण जे कांद्याला फोडणी दिली होती ते घालायचं आहे मिश्रण याच्यामध्ये व चवीनुसार मीठ घालायचं आहे. बघू शकता तुम्ही. व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण आहे ते मिक्स करून घेणार आहोत. असं मिक्स मिक्स करायचं आहे. बघू शकता आपलं मिश्रण आहे ते मिक्स करून झालेलं आहे. आपण आता या मिश्रणामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा घालणार आहोत व परत मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं बॅटर डोशाचं तयार झालेलं आहे. आपण आता बन डोसे बनवायला सुरुवात करूया. त्यानंतर इकडे मी फोडणी द्यायचं जे भांडं असतं ते असं गॅसवरती ठेवलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण आता तेल घालणार आहोत. असं तेल घालायचं आहे. त्यानंतर डोशाचं बॅटर घालायचं आहे व असं झाकण लावायचं आहे. बघू शकता तुम्ही. व असं पलटवून घ्यायचं आहे दुसऱ्या बाजूने व असं तेल सोडायचं आहे. बघू शकता आपला मस्तपैकी असा बन डोसा तयार झालेला आहे, झटपट तयार होणारा. माझी ही झटपट तयार होणारा बन डोसा ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.